नेवासा तालुक्यामधील कुकाणा येथील राज्य मार्ग क्रमांक 50 वरील 15 मीटरच्या आतील अतिक्रमण काढून घेण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागानं नोटिसा बजावल्या आहेत. त्यामुळे कुकाण्यामधील व्यापाऱ्यांसह माजी आमदार पांडुरंग अभंग हे देखील आक्रमक झाले. अगोदर भूसंपादन अवॉर्ड दाखवा, मगच अतिक्रमणाला हात लावा असा इशारा त्यांनी दिलाय. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नेवासा तालुक्यातील कुकाणा येथील राज्य मार्ग क्रमांक 50 वरील 15 मीटरच्या आतील अतिक्रमण काढून घेण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागानं नोटिसा बजावल्यानं कुकाण्यामधील व्यापाऱ्यांसह माजी आमदार पांडुरंग अभंग हे देखील आक्रमक झाले. अगोदर भूसंपादन अवॉर्ड दाखवा, मगच अतिक्रमणाला हात लावा, अन्यथा रस्त्यावरती उतरू असा इशारा माजी आमदार पांडुरंग अभंग यांनी बांधकाम विभागाला दिलाय. राज्य महामार्ग क्रमांक 50 वरील कुकाणा येथील 15 मीटर पर्यंतचे अतिक्रमण काढून घेण्याच्या नोटिसा आल्या आहेत. त्यामुळे अस्वस्थ झालेल्या अतिक्रमण बाधित व्यापाऱ्यांची माजी आमदार पांडुरंग अभंग यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. याप्रसंगी ते बोलत होते.
आज या ठिकाणी कुकाणा या गावामध्ये हा जो स्टेट हायवे नेवासा शेवगाव रोड, तर त्या रोडसाठी अतिक्रमण काढण्यासाठी BMCनं नोटिसा बजावलेल्या आहेत. यापूर्वी ज्या वेळेला नोटिसा बजावल्या, अतिक्रमण काढले, ते रोड सेंटरपासून 10 मीटर म्हणजे 33 फूट आणि तिकडच्या रोड सेंटरपासून 33 फूट असं 66 फूट त्यांनी सुरुवातीला अतिक्रमण सर्व काढलेले आहेत. आता त्यांनी सांगितलं का गव्हर्नमेंटनी नवीन नियम केलेला आहे, सगळे स्टेट हायवे किंवा नॅशनल हायवे हे 100 फुटी करायचे. आमची त्याला काही 100 फूट किंवा 150 फूट करायला आमची कुठली हरकत नाही, परंतु जी काही तुम्हाला जादा जमीन लागेल त्या जमीन मालकाला त्याचा अवॉर्ड करून त्याला मोबदला दिल्याशिवाय तुम्हाला कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणचं अतिक्रमण काढता येणार नाही. कारण की 10 मीटर हे 33 फूट आणि 33 फूट तिकून 66 फुटाचा पूर्वीचा अवॉर्ड झालेला आहे. आता जर असेल तर आम्हाला ते अवॉर्ड जी जमीन सरकारने जादाची संपादन केली आमची, ते अवॉर्ड दाखवा.
आणि त्याच्यानंतर तुम्ही अतिक्रमण काढा, तोपर्यंत तुम्हाला अतिक्रमाला हात लावू देणार नाही. अशी सर्व व्यापारी मिळून, सर्व गावकरी मिळून, सर्व जे काही आहे तर त्यांनी कुठल्याही प्रकारचं आपल्या नियमाप्रमाणे अतिक्रमण केलेलं नाही. स्वतःहून सगळं अतिक्रमण त्यांनी प्रत्येकाने काढून घेतलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त अतिक्रमण जर आमच्या इमारती पाडायला लागले तर तुम्ही ते जादा जमिनीचं संपादन केलेलं आवाढ आमच्याकडे दाखवा. ते दाखवल्यानंतर आम्ही जरूर तुम्हाला परवानगी देऊ. तोपर्यंत अजिबात तुम्हाला हात लावता येणार नाही. धन्यवाद.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.